एक भीती होती, परंतु वसईमध्ये गेल्या 2 दिवस झाले लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या तोंडावरती एकच नाव आहे की वसईत देखील ईडीचं आगमन झालेलं आहे. ईडीचं आगमन झाल्यानंतर वसईत 13 ठिकाणी ईडीच्या धाड आहेत असं बोलता बोलता काल एक मोठा मासा देखील मिळालेला आहे, तो म्हणजे YS Reddy. YS रेड्डीच्या घरी त्याच्या गावातील घरावरती धाड पडल्यानंतर मोठं गबाळ मिळालेलं आहे. त्यानंतर आगरी सेनाने आज वसई विरार परिसरात सर्वच भ्रष्टाचारावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आमच्यासोबत आगरी सेनाचे अध्यक्ष कैलास पाटील दादा आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं मुख्य उद्दिष्ट काय?
गेल्या 4 वर्षापासून आम्ही जे बोलतो आहे त्याला कुठेतरी आज न्याय मिळाला असं आम्ही म्हणतो. पण आम्ही क्लिअर कट लिहिलेलं आहे बघा ना, वसई विरारचा बट्टाबोळ करणारा हरामखोर नगररचनाकार भ्रष्टाचारी. मग आम्ही